आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
महापालिका शाळांमधील ओपन बार बंद करण्यासाठी गस्त वाढवा, आपची बैठकीत मागणी. दिल्लीमध्ये असलेल्या महापालिकेच्या सुसज्ज आणि स्वच्छ शाळांचा पॅटर्न कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये राबवावा, यासाठी आम आदमी पार्टीने पाठपुरावा सुरू केला आहे. शहरातील महानगरपालिका शाळांची परिस्थिती सुधारावी यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीने महापालिका शाळांमध्ये जाऊन भौतिक सुविधांचा सर्वे केला होता. याबाबत तयार झालेल्या अहवालानंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांसह 54 शाळांच्या मुख्याध्यापकासमवेत महिनाभरापूर्वी बैठक पार पडली होती. यानंतर महापालिका प्रशासनासोबत झालेल्या बैठकीत सुविधा वाढवण्यासाठी ॲक्शन प्लॅन करण्याचे ठरले होते. यावर आढावा घेण्यासाठी उपायुक्त कपिल जगताप यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. आपने केलेल्या पाठपुराव्याने शाळेतील भौतिक सोयी सुविधा सुधारण्यासाठी 9 कोटी 36 लाख रुपयांचा प्रस्ताव प्राथमिक शिक्षण विभागाने महापालिकेला सादर केला आहे. परंतु वार्षिक बजेटमधून हा खर्च शक्य नसल्याचे प्रशासन अधिकारी यांनी सांगितले. शिक्षण समितीकडे बजेट नसेल तर जिल्हा नियोजनकडे मागणी करावी. महिला व बालकल्याणमधून 80 लाख रुपये स्वच्छतागृहासाठी तरतूद आहे, त्यामधून निधी घ्यावा, अशी सूचना महासचिव अभिजित कांबळे यांनी केली. सासने मैदानावरील क्रीडा प्रबोधिनीचा प्रस्ताव प्रलंबित आहे, त्यावर तातडीने काम करावे. तसेच स्वच्छता, खरमाती उठाव यासाठी महापालिकेने विशेष मोहीम राबवण्याची मागणी करण्यात आली. समग्र शिक्षण अभियानातून निधीची मागणी करावी, कामाचा प्राधान्यक्रम ठरवण्यात यावा, महिला व बालकल्याणकडे निधीसाठी प्रस्ताव पाठवावेत, अशा मागण्या आप शिष्टमंडळाने केल्या. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, विजय हेगडे, मयूर भोसले, सहाय्यक प्रकल्प अधिकारी रसूल पाटील, उपशहर अभियंता सुरेश पाटील, ए के गुजर, कनिष्ठ अभियंता दत्तात्रय पाटील, मीरा नागिमे, चारही पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.